सोड ढिलं सोड, ढिलं
सोड दिला पतंग. ऑल मेसेजेस करायचं राहिलं आता.
सोड ढिलं.
कोण आलंय का नाही अजून?
हा सोड अजून ढिलं सोड, सोड ओढायचं आणि ढिलं सोडायचं. हा तसं आता वरी जे जाते बघ.
शेड मध्ये
अरे उडी लय वाल्या तरी तेवढा पोत तो तुझ्या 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 पुरता बाजला तेवढा.
उडवी लाग पतंग. आयला शेपटी लावावं लागते, शेपटी खाली आहे शेततळ्यावर.
अरे सोडी जा की तेवढाच घेऊन पळतो काय? द्वारा सोडी जा, द्वारा द्वारा ढिला सोड.
ती काय करते माहिती आहे का?
मानव
पतंग पतंग वर गेला का
द्वारा द्वारा सोड ढिला द्वारा.
ग बसा.
आज चुना तरी आहे का त्याच्या?
अहो ही कमी चुना लागते अशी मार्कआउट केल्यावर.
ए बुरिया फुटला का नाही नारळ?
Y O N.
ए तिकडे तिकडे समजीकडे निवड इकडे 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 चौकट तिथं कडे. हा तिथं आपला बोर होता कुठे गेला बघा इथं. तो येईल पण तेवढा उडवीला तो.
कुठं आहे? लांब उडवली की.
ती मला काय म्हणतंय, दोन नारळ घ्या आम्हाला उडू फोडायचे तर नारळ द्या आम्हाला.
हा चांगला उडवला की. अटकल आली काय त्यांना आता का नाही?
लांब काय
हा ती लय वर गेला.
अरे युट्यूबची पब्लिक बघायला लांब हो, तुला लाईव्ह चालू आहे.
काल त्या